गेली अनेक दशकं काँग्रेससोबत दिवंगत आमदार पी एन पाटील निष्ठावंत होते. पण आता त्यांचा गट आणि त्यांचे पुत्र माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष rahul patil Congress सोडण्याच्या तयारीत आहेत. ते या महिन्यात राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. करवीर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचा प्रमुख चेहरा म्हणून पी एन पाटील गटाला ओळखले जाते. राजकारणातील अनेक चढ उतारात देखील काँग्रेससोबत एकनिष्ठ राहिल्याने आज देखील या गटाला निष्ठावंत म्हणूनच ओळखले जाते. मात्र दिवंगत आमदार पी एन पाटील यांच्या निधनानंतर राजकीय वारसदार ठरलेले rahul patil हे विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीत पक्षप्रवेश करणार हे निश्चित झाले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन त्यासंदर्भातील चर्चा केली आहे. काँग्रेससाठी पोरका होणाऱ्या करवीर विधानसभा मतदारसंघात आता सतेज पाटीलच मैदानात उतरलेत. पक्षप्रवेशापूर्वी निष्ठावंतांची मेळावे घेत थेट rahul patil यांनाच इशारा दिला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.